नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणीस जून दोन हजार चोवीस दुपारी दोन नंतर व आज रात्री मित्रांनो राज्यातील जवळपास वीस जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. पावसाचा पुन्हा एकदा जोर वाढलेला आहे मित्रांनो. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय, तुमच्या भागात पाऊस झाला आहे का ते आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. तर या ठिकाणी आपण मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत मित्रांनो. दुपारी दोन नंतर व आज रात्रीला या ठिकाणी मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव तसेच नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. वैजापूर, श्रीरामपूर, पैठण या भागामध्ये मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच जालना जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. अंबड या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. परतूर, सेलू, पाथरी, जिंतूर या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तर बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. गेवराई, माजलगाव, परळी, बीड, केज या भागामध्ये मित्रांनो आपल्याला दुपारी दोन नंतर व आज रात्री पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तर या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब, भूम, परांडा, वाशी, उमरगा, तुळजापूर या वैराग या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे मित्रांनो. लातूर जिल्ह्यामध्ये देखील अहमदपूर, उदगीर, औसा या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं मित्रांनो तर या ठिकाणी सोलापूर, पंढरपूर, इंदापूर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर पुणे नगर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारी दोन नंतर व आज रात्री पाहायला मिळतोय. तर सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण डोंबिवली, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारी दोन नंतर व आज रात्री पाहायला मिळतोय. तर विदर्भामध्ये मित्रांनो नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. तर अमरावती, अकोला, वर्धा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण राज्याचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, पुणे या दोन जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर विदर्भामध्ये मित्रांनो पावसाचा प्रमाण आपल्याला कमीच पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण चॅनलवरती नवनवीन पावसाचे ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.